नमस्कार, मी ज्योती. आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. नेट कपड्यापासून लेहंगा टॉप कसा स्टिच करायचा पाहणार आहोत. या नेट फॅब्रिकची गळ्याची एम्ब्रॉयडरी व्यवस्थित नसल्यामुळे शिवायला खूप अवघड गेला. कापड पण कमी पडत होता आणि बॅक एम्ब्रॉयडरी गळा खूपच पसरून होता, त्यामुळे कसा शिवावा हे प्रश्न पडला होता. एका मनाने वाटत होतं की हा माघारी द्यावा, परत वाटलं की हे कितीही अवघड असलं तरी हे करायचंच. आणि शेवटी लेहंगा टॉप हा व्यवस्थित स्टिच करून झाला. स्टिच करून झाला पण माप नसतानाही हा टॉप व्यवस्थित बसला. असं काही झालं की वेगळाच आनंद होतो. तर गळा रुंदी घेतली आहे अडीच आणि शोल्डर घेतला आहे चार, मुंडा घेतला आहे सहा, पूर्ण उंची आहे चोवीस. तर कटिंग करून झाल्यानंतर नेट फॅब्रिकवर अस्तर ठेवून व्यवस्थित कटिंग करून घेऊ. एम्ब्रॉयडरी केलेल्या गळ्याची रुंदी जास्त आहे तर अशा पद्धतीने गळा रुंदी कमी करून घेऊ. गळ्याच्या कडेने टीप मारण्यासाठी पाव इंच ठेवायचं. पाव इंच ठेवल्यानंतर इकडे अडीच इंच गळा रुंदी टाकायची आणि राहिलेला भाग मधोमध घेऊन उभी टीप मारून घ्यायची. नेटच्या फॅब्रिकवर चॉक उमटत नाही, त्यामुळे मी डबल टिक करून घेतली आहे.
गळा रुंदी व्यवस्थित टाकून घेतली आणि कट करून घेतली, पण एम्ब्रॉयडरी केलेला गळा हा पसरून आहे. असं असतानाही मी व्यवस्थित गळा करण्याचा प्रयत्न केला आहे आणि बॅक साईडचा जो एम्ब्रॉयडरी केलेला भाग आहे तो पुढच्या साईडला कमी पडलेल्या जागेला लाव लावला आहे. कमी पडलेल्या जागेला मागील एम्ब्रॉयडरी भाग कसा लावला आहे पुढे बघूया. हा बॅक साईडचा गळा कट करून घेतला आहे, तो पुढे ज्या ठिकाणी एम्ब्रॉयडरी नाही तिथे बसवून घेणार आहोत. हा एम्ब्रॉयडरीचा भाग हा लेससारखा तयार करून घेतला आणि पुढील गळ्याला लावून घेतला. जिथे गॅप आहे तिथे हा भाग लावून घेतला. व्यवस्थित असा पुढचा गळा तयार झाला. पुढील गळा बघितल्यावर असं वाटतही नव्हतं की हा जोडलेला गळा आहे. फ्रंट पार्टला नेटचा कपडा उंचीमध्ये कमी पडला आहे, त्यामुळे तिथे जोड दिले आहे. जोड दिलेली वळखायला येऊ नये म्हणून बॅक साईडची एम्ब्रॉयडरी काढून इथे लावली आहे. उंचीमध्ये कमी पडल्यानंतर अशा पद्धतीने लेस लावल्यानंतर ओळखायला येत नाही की इथे जोड दिली आहे.
फ्रंट पार्ट तयार करून झाला आहे. आता बॅक पार्ट तयार करू. बॅक गळ्याची उंची आहे पाच. आखून घेतलेला गळा आहे, त्यावर नेट ठेवून व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची. टीप मारून झाल्यानंतर मागील गळ्याला गळापट्टी जोडून घ्यायची. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट शोल्डर जोडून घ्यायचा. प्लेटेड बाही तयार करण्यासाठी चार इंच रुंदीचा नेटचं फॅब्रिक घेतला आहे. चार इंचची घेतलेली पट्टी फोल्ड करायची आणि टीप मारून घ्यायची. त्यानंतर प्लेटा टाकून घ्यायच्या. प्लेटेड बाही जोडून झाल्यानंतर कमरेच्या साईडला कट तयार करून घेऊ. व्यवस्थित अशी फिटिंग करून घेऊया. प्लेटेड बाही तयार करून झाल्यानंतर वरून लेस लावायची. खूपच सुंदर बाही तयार होते. त्यानंतर फ्रंट साईडला खालच्या बाजूला लेस लावून घ्यायची.
पुढील गळा बघितल्यानंतर वाटत नाही की इथे जोड दिली असेल. एम्ब्रॉयडरी वर्क व्यवस्थित केला नसल्यामुळे हा टॉप शिवायला खूप अवघड होता, पण व्यवस्थित शिवून झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.